जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तर मी आहे सुरेश आणि तुमचं स्वागत करतो आपल्या मराठी युट्यूब चॅनल मराठी व्लॉगर सुरेशमध्ये. तर भावांनो, मागचा व्लॉग जर तुम्ही बघितलाच आहे, कारण की आपला बिहारचा मित्र आला होता भे भेटण्यासाठी. तर चांगलं तुम्ही त्याच्यावर प्रेम, त्या व्हिडिओवर चांगलं प्रेम दिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. असंच प्रेम आपल्या भावावर कायम राहू राहू द्या आणि असंच सहकार्य करत राहा मित्रांनो, जेणेकरून आपलं चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. तर चला आजच्या व्लॉगला आपण करूया सुरुवात. आता सकाळचे साडे आपले साडेसहा झालेले, आंघोळ वगैरे करून देवपूजा करून आता आम्ही निघ निघत आहोत आपल्या कामावर, जे की तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. आपली एक छोटीशी शॉप आहे. तर चला मग आता निघूया आणि भेटूया तुम्हाला तिथं. तर असं काही बाहेरचं सकाळ सकाळचं दृश्य आहे मित्रांनो. ती समोर आपली यशवंती उभी आहे लाल कलरमध्ये. असं काही सकाळ सकाळचं दृश्य आहे मित्रांनो. तर आता बघूया, आता निघूया, कारण की आपल्या यशवंती जी आपली वॅगनार आहे तिचं नाव आम्ही यशवंती ठेवलेलं आहे प्रेमाने. तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा मित्रांनो, जेणेकरून आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो निघूया आपल्या दुकानावर. आणि अजून एक आपला जम्मूचा मित्र येतोय, त्याला पण भेटू. तर जास्त करून आपले मित्र जे ना भावांनो, जे ट्रक ड्रायव्हर भाऊ आहे आपले, तेच आहे जास्त करून. तर आता एक मेसेज आला होता मला माझ्या भावाचा एका जम्मूच्या. तर तो म्हणे मी आता पोहोचत आहे सिल्लोड, सिल्लोडला जालन्याला आहे म्हणे मी आता. तर मी भेटूया त्याला पण आणि तुम्हाला पण भेटवतो. चला तर मग निघूया. तर आपलं हे आमच्या शहराचं मुख्य मार्केट आहे, जिथं आता तरी तुम्हाला मोकळा रोड दिसतोय, पण दुपारच्या वेळेस जर तुम्ही आले तर तुम्हाला इथं चालायला बी जागा भेटणार नाही. म्हणजे गा मोठे फोर व्हीलर तर जाऊ द्या, मोटरसायकलला पण तुम्हाला इथं जागा भेटणार नाही मित्रांनो. तर चला आता पोहोचूया दुकानावर आपल्या आणि भेटूया तिथं तुम्हाला. क्या बोलते,
क्या बोल रहे?
बस वेळ जा रे दुकान पे.
हाँ,
हां, तर सकाळी सकाळी आमचे मित्र भेटले बघा.
और अरे वाह, फोटो भी है, कैमरा, अरे वाह, और बाइक भी है,
जुनी जे शॉप होती आपली मित्रांनो, ते या इथं होती, या इथं समोर.
सब दिखता है।
हां, तर मित्र पण भेटले सकाळी सकाळी.
अरे वाह, कब कब चलते हैं घूमने को अपन गाड़ी में?
जाएंगे ना, तुम बोलेंगे जब जाएंगे अपन.
खुलताबाद तो आमोशा को का आमोशा।
तर जसं की मित्रांनो, मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं का आपले मित्र जम्मूहून येत येत आहे भेटायला खास करून. तर भाऊ आलेले आहे, शर्माजी म्हण शर्माजी म्हणून इंस्टाग्रामवर यांचं अकाउंट आहे, तुम्ही बघू शकता जाऊन. आणि एक आपले भाऊ यान आले सोबत, तर समोर त्यांची गाडी उभी आहे तिकडं. तर असंच प्रेम असतं मित्रांचं, त्याच्यामुळे भेटायला येत असतात इथल्या दुरून.
हाँ जी। हाँ,
तर मग चला मित्रांनो, यांना आता जायचं आहे, वेळ झालेला आहे, कच्चा माल असल्यामुळे त्यांना लवकर जायचं आहे.
तुस करो ना गल्ल। करो करो।
तर मग त्यांना आता सोडूया आपण.
दो हाँ, उसके दो घंटे गड्डी ओवरलोड है।
तरी भाऊची ट्रक आहे बघा, जम्मू काश्मीर नंबर. आणि मिले आते रहो फिर, हाँ मिलते रहो. हां, जसं की तुम्ही बघितलं मित्रांनो की आपला जम्मू काश्मीरहून आपला मित्र आला होता, शर्मा व्लॉग्स, जे की चौदा असं त्यांचं इंस्टाग्राम I D आहे, तिथं बी जाऊन थोडंसं त्यांना बघा व्हिडिओ त्यांचे पण ट्रक ट्रक ड्रायव्हर लाईफवरती व्हिडिओ बनवत असतात. तर खूप आनंद झाला त्यांच्या भेट झाल्यामुळं, कारण की ते ह्या रूटवर चालतात आणि द दरवेळेस मिळतात. पण आपलं चॅनल नवीन असल्यामुळं त्यांना आपण आता पुन्हा एकदा भेटलेलो आहे. कारण असंच तुमच्या सर्वांचं प्रेम असलं तर आज आपण लवकरच एका महिन्यातच आपण बहुतेक दहा हजार सबस्क्रायबर तर करूनच टाकू, पण सर्व आपली इच्छा असल्यावर. तर असेच प्रेम असू द्या, असेच सहकार्य असू द्या. आणि आजचा व्लॉग थोडा मोठा झालेला आहे असं मला वाटतंय, तर आजच्या व्लॉगला आपण इथपर्यंतच ठेवूया आणि भेटूया तुम्हाला उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये. तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओला शेअर करा जास्तीत जास्त करून, जेणेकरून जास्तीत जास्त लोक आपले व्हिडिओ बघतील. तर चला मित्रांनो, जय शिवराय, श्री स्वामी समर्थ सर्वांना.